अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि 370 कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली Amit Shah साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि आणखी काहीतरी म्हणाले ते Mumbai च्या बद्दल.
Mumbai ला गिळायला निघाला असं म्हणतात.
अॅनाकोंडा गिळायला निघालाय असं म्हणाले.
अॅनाकोंडा असा उल्लेख केलाय Amit शहाचा.
खरं म्हणजे Mumbai ज्यांनी अनेक वर्ष लुटली, Mumbai ची तिजोरी धुतली आणि कोविडमध्ये देखील रुग्णांच्या तोंडची खिचडी गिळली, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यात डांबर खाल्लं, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, खोटी कोविड सेंटर उभी करून मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, अशा लोकांनी Amit Shah साहेबांवर बोलणं ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मला वाटतं कुठंतरी बॅलन्स गेलेला दिसतोय आणि असंबंध म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टी बोलू लागलेल्या आहेत.